नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणींना सकाळचा नाश्ता म्हटला की हा सगळ्यात मोठा प्रश्न. बऱ्याच वेळा आपण उपमा, पोहे अशा प्रकारे खाऊन सगळेच घरचे अगदी कंटाळलेले असतात. त्यावेळी असा काही नाश्ता असावा, अगदी पौष्टिक असावा, कमी साहित्यात असावा, त्याचबरोबर पटकन बनणारा असावा. त्याचप्रमाणे तुम्हाला मी रेसिपी घेऊन आले, तर आपण या रेसिपीला पटकन सुरू करायचंय. इथे एखादं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये घालायचं एक कप, इथे मी घेतलाय रवा. रवा कोणताही घ्या, जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. नंतर याच्यामध्ये घालायचे आपण अर्धी वाटी बेसन. आता हे घातलं की नंतर थोडेसे मोजके मसाले, काही जास्त नाही. इथे चिली फ्लेक्स घेतले, तुम्ही हवं असल्यास लाल तिखट घेऊ शकता. हिरवी मिरची घेतली, त्याऐवजी हिरवी मिरची आलं क्रश करून म्हणजे अगदी कुटून ते सुद्धा घेऊ शकता. इथे घेतलाय मी अर्धा कांदा, फक्त बारीक चिरून अर्धा कांदा घेतलाय आणि त्याचबरोबर गाजर अगदी किसून ठेवला होता तो सुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे कोणत्याही अगदी भाज्या असतील तर ते तुम्ही घालू शकता, त्याच्याने ते सुद्धा त्या भाज्या घातल्यामुळे काय होईल, मुलं अगदी आवडीने खातील या नाश्ता आणि त्यांच्या पोटात ते भाज्या सुद्धा जातील. आता हे झाल्यानंतर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे मॅजिक मसाला. मॅगीचा मॅजिक मसाला घातलाय मी इथे. या मॅजिक मसाल्यामुळे या पूर्ण नाश्त्याला चव त्याच्यामध्येच येते. तुम्हाला हवं असेल तुम्ही तुमच्याकडे जर नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही गरम मसाला, थोडासा चाट मसाला, धणेपूड अशा प्रकारे घालू शकता. कोथिंबीर आणि मी मीठ घातलंय. सगळं काही मिश्रण अगदी व्यवस्थितरित्या ते मिक्स करायचंय, कारण का या ठिकाणी आपण अगोदर ते पाणी अगदी रवा शोषून घेईल म्हणून थोडं थोडंसं करून अगोदर पहिला मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यामुळे काय होतं, सगळं काही अगदीच व्यवस्थित अगदी एकजीव होतं. झालं की नंतर आपण त्याच कपामध्ये मी पाणी घेतले आणि थोडं थोडंसं पाणी घालून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते इथे. आता पाणी घातल्यानंतर मात्र हे मिश्रण कधी जाड किंवा एखादे पातळ असं आपण करायचं नाहीये, म्हणून अगदी असं असलं पाहिजे की जास्त पातळी होता कामा नये. पातळ झालं तर मात्र ते बरोबर बनणार नाही, जाड झालं तर आतमधून कच्चं राहील. तर अशा प्रकारे मिश्रण करायचं. आपण इथे ना इनो किंवा बेकिंग सोडा काही वापरला नाहीये, पण तुम्ही इथे वापरला तरी हरकत नाही, त्याच्याने सुद्धा आणखीन सुद्धा तो फुलतो. हवा असल्यास काय करा, जरासा बेकिंग सोडा टाका किंवा इनोचा थोडासा अर्धा चमचा टाका तरी चालेल, आणि नाही वापरला तरी सुद्धा चालेल. इथे ओवा मी विसरले होते म्हणून तो सुद्धा ओवा घातलाय. आता हे घातल्यानंतर पुन्हा पाणी त्यात घालायचे आणि सगळं हे मिश्रण अगदी मिक्स करून घ्यायचे. आता अशा प्रकारे सगळं मिक्स झालं की मला थोडंसं अगोदर तरी तर जाड वाटत होतं, पण काही हरकत नाही, जरासं पाणी जरासं घालायचं, बाकीचं पाणी ठेवून द्यायचं, कारण का पुन्हा आपल्याला पाण्याची गरज लागेल. आता या ठिकाणी पाणी घातल्यानंतर याला मिक्स करून ना आपण ह्याला दहा पंधरा मिनिटं, जास्त तुम्हाला वेळ नसेल तर किंचित दहा मिनिटं ठेवा, तोपर्यंत तुमची बाकीची कामही उरकून जातील. अशा प्रकारे करून ठेवायचे. सकाळच्या वेळी अशा प्रकारे करून ठेवला ना आणि तुम्ही बनवून त्यांना दिला ना तरी मुलं टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकतात. मुलांना टिफिनमध्ये आवडेल, खाता खायलाही आवडेल, मुलांना कॉलेजमध्ये जाताना किंवा आपल्या मोठ्यांना कसंही देऊ शकता. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवून द्यायचं एका बाजूला.
तोपर्यंत एक मस्त चटाकेदार अगदी चमचमीत अशी आणि अगदी चांगली लागणारी चटणी बनवूया. अगदी मस्त लागते. सगळं साहित्य मी ठेवलंय, पण तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात घालता घालता सगळं सांगेन. दोन मोठे चमचे घ्यायचे आपण शेंगदाणे, मात्र शेंगदाणे भाजलेले घ्यायचे. भाजकी चण्याची डाळ घ्यायची, एक मोठा चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घ्यायचे खोबरं. खोबरं जितके आपण शेंगदाणे घेतो ना तेवढंच खोबरं घ्यायचे. नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे आपण बरंच ना याच्यामध्ये तुम्ही याच्यात ना कोथिंबीर जी असते ना ते कोथिंबीरचे एक कोवळे देठ असतात, ते मात्र कधी टाकू नका, चटणीमध्ये घाला, त्याच्याने त्याची चव छान येते. कढीपत्ता टाकायचा आहे, थोडासा चिंचेचा तुकडा जरासा टाकायचा आहे आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला जितक्या हव्या असेल तितक्या, जराशी साखर टाकायची. साखरेने या चटणीला आणखीन चव जास्त येते, पण जर साखर खात नसाल, डायबिटीज कोणी पेशंट असेल तर बरेच जण खात नसतात, तर तुम्ही स्किप करू शकता. मीठ घाला आणि कोथिंबीर घाला आणि नंतर हे चांगलं अगदी मिश्रण आपण वाटून घ्यायचे. इथे पुदिना सुद्धा टाकू शकता. आता ही चटणी पहा किती रंग अगदी सुरेख आलेला आहे या देठामुळे, कोथिंबीरमुळे आणि त्याचबरोबर आपण टाकल्या सगळ्या साखर सुद्धा. याला आपण आणखीन चव देण्यासाठी अगदी मस्त फोडणी देऊया. फोडणी पात्र मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवले, त्यात राई टाकायची, सुका मिरच्या टाकायचे, त्याचबरोबर टाकायचे कढीपत्ता. अगदी मोजकं, काहीही नाही. या ठिकाणी तुम्ही गॅस बंद करून हिंग टाका. माझा गॅस चालू राहिला होता, पण गॅस बंद करून हिंग टाकायचा म्हणजे हिंग अगदी करपत नाही. आणि पटकन ही फोडणी चटणीवर टाकायची आणि झाकण ठेवायचं. तुम्ही झाकण ठेवत नाही ना तर ते सगळा फोडणीचा वास बाहेर जातो आणि त्याला चव मात्र येत नाही. आता ही चटणी रेडी झाली तर आपण आपल्या पिठाकडे वळूया. पीठ पहा अगदी चांगला रवा फुगून जाडसर झालेला आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं, पुन्हा थोडंसं पाणी टाकायचंय, कारण का अशा प्रकारे जर तुम्ही याच मिश्रणामध्ये केलं ना तर मात्र तुमचा तो नाश्ता बिलकुल बनणार नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे टाकायचे पाणी आणि नंतर मिश्रण अगदी मिक्स करता करता कढई किंवा पॅन काही तिकडे ठेवायचं आणि तेल गरम करायला ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, तेल गरम झालं की पटकन आपण त्याच्यामध्ये टाकायची राई. आता या ठिकाणी काही फोडणी वगैरे द्यायची गरज नाही, पण ह्याच्याने जरा चव असं काही नाही, पण चांगलं वाटतं. राई टाकायची, थोडीशी कढीपत्ता टाकायचे, हवा असल्यास कढी सॉरी उडदाची डाळ टाक तीळ टाकायचे आणि नंतर आपण टाकायचे त्याच्यामध्ये हवं असल्यास तुम्ही कढीपत्ता सुद्धा टाकू शकता. आणि नंतर हे सगळं मिश्रण याच्यामध्ये घालायचं. मी चुकून अगोदर दोन वेळा चुकले तर माफ करा हा. तर या ठिकाणी अगदी पळीने हे मिश्रण टाकायचं आणि नंतर आपण याला झाकून ठेवायचं. मी झाकून ठेवलं होतं, आतपर्यंत थोडंसं शिजलं गेलंय, तर आता याला अगदी उलट करायचं. उलट करताना काय करा, या ठिकाणी थोडंसं तेल कमी असेल ना तर अशा प्रकारे थोडंसं चिरा पाडायच्या, त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला उलट करून टाकायचं.
त्यामुळे काय होतं, तो आतपर्यंत तेल गेल्यानंतर जरासं आतून चांगलं अगदी शिजलं जातं आणि मस्त असा आपला अगदी चांगला फुगून येतो. आणि मात्र मिश्रणाचं तुम्हाला फक्त इकडे लक्ष ठेवायचंय, जाड केलं तर मात्र तो फुलत सुद्धा नाही. बघा मी झाकणे काढून दाखवते, अगदी मस्त नाश्ता रेडी झालाय. मी एक दोनदा त्याला उलट केला होता, अगदी मस्त झाला आहे. त्याला आपण थोडासा थंड करूया आणि नंतर आपण त्याला कापून त्याचे तुकडे करायचे. आता हे थंड केलं आपण, हे सगळं जरा थोडंसं थंड झालंय. थंड झाल्यानंतर त्याचे तुकडे करायचे. तुम्हाला जितके तुकडे हवे असतील ना तिकडे करा, ते तितके तुम्ही करू शकता. असे तुमचे एक दोन जरी तुम्ही अशा प्रकारे केले ना तरी सगळ्यांना अगदी पुरेसा नाश्ता आहे. दोन तुकडे जरी खाल्ले ना याचे तरी मुलं अगदी पोट भरायचा नाश्ता आहे. अगदी पोट भरल्यासारखं वाटतं, कुठे काही खायची गरज सुद्धा पडत नाही. टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. आता ही पहा चटणी सुद्धा अगदी मस्त उत्तम लागते. ह्याचे ना मी चार तुकडे केले होते, तर मला असं वाटलं की आणखीन थोडेसे तुकडे करावे म्हणजे खायला सगळ्यांना सोपं जाईल. आता हा नाश्ता अगदी पुरासा पटकन बनणारा रेडी झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की घरी करून बघा, अगदी सोप्या साध्या पद्धतीने, त्याचबरोबर कमी अगदी साहित्याने आणि बनतो सुद्धा लवकर. चटणी तुम्ही हवं असता रात्रीच्या वेळी करून ठेवू शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करायला विसरू नका आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी.